काल रविवार होता आणि ठरल्याप्रमाणे मस्तपैकी रंकाळ्यावरती जाऊन निवांत बसायचा असा विषय होता. आणि अक्षाचा मला का नाही त्यातच फोन आला, आद्या बाबा मी रंकाळ्यावरती आलोय, तू कुठं आहेस बाबा? मी म्हटलं बाबा घरातनं बाहेर पडलोयच, खरं फुलेवाडी रोडला पुढं खानसरेपाशी की नाही पूर्ण ट्रॅफिक जाम झाली बघ, त्यात मी अडकलोय, थोड्या वेळातच येतो. तर खरंच सांगायचं म्हटलं तर मलाच ट्रॅफिकमधनं का नाही बाहेर पडायला अर्धा तास लागला. हे ट्रॅफिक बघून का नाही मला रंकाळ्यावरती जायची इच्छाच होईना. पहिल्यांदा हे ट्रॅफिक क्लिअर करूया म्हटलं आणि मगच रंकाळ्यावरती जाऊया म्हटलं. तर स्थानिक लोकांनी का नाही पहिल्यांदा ट्रॅफिक क्लिअर करायला सुरुवात केली आणि तेवढ्यात तिकडनं का नाही ॲम्ब्युलन्स आली. पहिल्यांदा सगळ्यांनी सहकार्य केलं आणि पहिल्यांदा ॲम्ब्युलन्सला पुढं पाठवलं. जवळपास अर्धा पाऊण तास ट्रॅफिक जाम झालं आणि ही गाडी त्यातच बंद पडावी. एक भाऊ होतं आणि मी या दोघांनी मिळून ही गाडी कनी ढकलून साईडला केली आणि सगळीजण शेवटपर्यंत कनी दीड तास सगळ्यांनी ट्रॅफिक क्लिअर केल्यावरच मग सगळी घरला गेली बघा. आणि मग मी तिथनं रंकाळ्यावरती गेलो बघा निवांत मस्तपैकी.
चला आता रंकाळ्यावर.